हे आनंदवनचं स्नेहसावली म्हणून आहे. आनंदवनच्या भाषेमध्ये याला बुढा आश्रम म्हणतात. हे जी माणसं आहेत यांच्यामध्ये डिफॉर्मिटी प्रचंड प्रमाणात आहे. बाबांच्या काळात आलेली आहेत बरीचशी माणसं आणि त्यांनी हे सगळं कामं केलेले आहेत.
हं.
त्यांनी ही सगळी कामं केलेली आहेत. आणखी आता आयुष्यातले शेवटचे दिवस उरलेले आहेत, ते सगळे एकत्र आहेत. तर आता आपण त्यांना भेटणार आहोत. मी तुम्हाला जे मगाशी म्हणलं की विकास भाऊंनी बायोगॅसचा जो प्रकार प्रयोग चालू केला ते पहा, हे टॉयलेट बाथरूम आहे.
हं.
तिथे जे मध्ये टाकं दिसतं त्याच्या आतमध्ये त्यांनी घुमटकार हे करून बायोगॅस निर्मिती केलेली आहे.
हं. हं. हं.
तर या लोकांना भेटताना हे खऱ्या अर्थाने मी कालपासून जे तुम्हाला 4-4 वेळा सांगतो की आनंदवनच्या कामाची सुरुवात या लोकांनी झाली. यांना समाज स्वीकारत नाही कारण डिफॉर्मिटी. आता नवीन रोग झालेला असेल माणूस तो 6 महिने औषध घेतो, कुठल्याही प्रकारची डिफॉर्मिटी न येता आपापल्या घरी जातो. पण या माणसांना त्यांच्या घरचे पण फार क्वचित काही लोकांना भेटायला येत असतात. आता कालपासून तुम्ही आता विकास आमटेंचं बोलणं ऐकलं, तुम्ही आनंदवनचे तिन्ही प्रोजेक्ट बघणार आहात. हे आनंदवनचे तिन्ही प्रोजेक्ट बघताना तिथला प्रत्येक कार्यकर्ता तिथल्या प्रोजेक्टची तुम्हाला माहिती देणार. माहिती देणारा एकटा असतो. तुम्ही 30 एक जण जे आहात ते वेगवेगळ्या अँगलनी ते एक्सेप्ट करत असतात. मग आता तुम्ही जे आनंदवन अनुभवलं, या दोन भावांनी, आई बाबा, त्याच्यानंतर दोन वहिनी, शून्यातनं केलेलं काम, तुम्हाला ज्या पद्धतीने आनंदवन अनुभवता आलं त्यांना आपण साधं पत्र तर लिहू शकतो. त्यांनी अपेक्षा नाही केलेली आहे, त्यांनी म्हटलं पण नाही. म्हणून मी सांगितलं की मला विकास आमटेंनी हे नाही सांगितलं की तू लोकांना सांग, तू पाहुणे फिरतोस ना की त्यांना सांग पत्र लिहा. पण त्यांनी जर काम केलेलं आहे तर एखाद्या कामाचं त्याला श्रेय द्यायला पाहिजे, त्याचं कौतुक व्हायला पाहिजे. ॲटलिस्ट एक असा आधाराचा हात तरी पाहिजे ना की तुम्ही केलेत, नुसते बघून नाही गेलेत, आमच्या पाठीशी आहे. 100% तुम्हाला इथे काम करायला नाही बोलवणार, पण एक फार मोठी ताकद आमच्या पाठीशी आहे, तो आनंद देण्याचा काम तर आपण नक्की करू शकतो. फक्त मेल करू नका. हजारो मेल येतात, मेल डिलीट करतायत, आलेले पत्र फाडत नाही. पोस्ट ऑफिस जिवंत आहे अजून. तर त्याच्यामध्ये तुमच्या पत्राला उत्तर नक्कीच येईल. म्हणून मी काल सांगितलं, तुम्ही जेवढा संबंध ठेवाल या परिवाराशी तर तुमच्या नावाची पण एक स्वतंत्र फाईल बनेल.
की आनंदवन एकदा बघून समजत नाही, ही फ्लाईंग व्हिजिट आहे, ही फ्लाईंग व्हिजिट आहे. एका ह्याच्यात कोणालाच आनंदवन मलाच अजून नाही समजलं. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण हे करू. आता या लोकांना आपण भेटणार आहोत. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे विकास आमटे म्हणजे भाऊंचे आणि बाबांचे वैचारिक मतभेद प्रचंड होते. बाबा शेतकरी माणूस, हा डॉक्टर आहे पण इंजिनियर माणूस. बाबांच्या अपेक्षेत असं आनंदवन नव्हतं. ते झोपड्या, लाईट नाही, कंदील वगैरे अशा याच्यात ते राहिलेले. आणि हे यांनी एवढं भव्य आणि दिव्य केलं की त्यांचे वाद व्हायचे. हे काय चाललंय तुझं, हे असे असे बांधायचं, या ब्रोकन टाईल्स वापरायच्या, संडास बाथरूम इतकं हे ते. मग बाबांची मग भांडणं. तर तुम्हाला काय म्हणायचं, जो घर बांधतो त्यांनी झोपडीतच राहायला पाहिजे का? जो चपला तयार करतो त्यांनी तुटक्या अंगठ्याच्याच चपला घालायच्या का? अरे त्यांच्यात निर्माण करण्याची ताकद आहे, ते करतायत ना. त्याच्यानंतर प्रत्येक कॉलनीमध्ये तिथला मेन माणूस जो असेल, वस्ती प्रमुख, त्याच्याजवळ मोबाईल देणं. काय मोबाईल वगैरे? अरे तुम्ही एका माणसाला पाठवणार, तो तिथल्या माणसाला सांगणार, तो माणूस परत लंगडत लुंगडत कसा तरी तुमच्याकडे येणार आणि तुम्ही सांगणार आज इकडलं काम करायचं, तो परत लंगडत लुंगडत जाईल, किती वेळ जाणार आहे? त्यापेक्षा मोबाईलवरती बोला ना तुम्ही. म्हणजे हे होतं त्यांचं वैचारिक हे मतभेद होते. आणि भाऊनी प्रचंड शिव्या खाल्ल्या. प्रकाश भाऊंच्या नशिबात ते नव्हतं, कारण ते अंथरूण बघून पाय पसरणं, तर यांचं अंथरुणाच्या बाहेरही सगळं चाललंय, तर त्याच्यामुळे त्यांनी शिव्या खाल्लेल्या. मी विकास आमट्यांना आम्ही नेहमी फिरायचं, तर मग तुम्हाला एक कसं काय जमलं, एक डॉक्टर आहे आणि एवढं सगळं कसं काय जमलं? त्यांनी इतकं छान उत्तर दिलं की लहानपणी आम्हाला या वस्तू कधी मिळाल्याच नाही रे, या खेळणी कधी मिळालीच नाही, आम्हाला लोकांनी दिलेलेच मिळालेले. आपल्याकडे आपण जसं लहान मुलाला एखादं खेळणं आणतो, रांगतं मूल असेल, त्या चावीवाला दिला की माकड हे ते टाळ्या वाजवणं वगैरे ते आणून देतो, तो आपला आपटून बघतो, ते हे करून बघतो, दुसऱ्या दिवशी तोडून टाकतो. आपण आपल्या मुलांना बोलतो, काय निसंतानी आहे, कालच आणले आणि आज तोडून टाकतो. तो उत्सुकता असते त्याच्या मनात, ती चावी दिली का तो फिरतोय. ते एकदा थंड झालं की चला, त्याचाही आत्मा थंड आणि याचाही आत्मा थंड, ते झालं बरोबर. तर त्याच्यामुळे म्हणे मी या कामात पडलो बाबांच्या शिव्या खाल्ल्या. आणि हेच माणसं कंप्लेंट करायचे, म्हणजे त्यावेळेचे सिनियर कार्यकर्ते वगैरे होते ते बाबांकडे, बाबा ट्रक आत्तापर्यंत चांगला होता, विकासने खराब केला.
आणि बाबांनी माफ नाही केलं. बाबा नेहमी भची बाराखडीच पूर्ण करायचे, म्हणून ते म्हणत की माझ्या वडिलांनी, ते बाप म्हणतात, पण माझ्या वडिलांनी माझा सतत अपमान केलाय, म्हणून मी हे काम करू शकतो. त्यांनी जर माझं कौतुक केलं असतं मी तिथेच थांबलो असतो, मी पुढे गेलोच नसतो कधी. म्हणून ही सगळी कामं झाली. आता टाटा ट्रस्टचे ऋषी लाला म्हणून होते, जे आता टाटांचे त्यावेळेला सेक्रेटरी होते, आता ट्रस्टचे अध्यक्ष आहेत वगैरे. बाबांची झोपडी होती, फोल्डिंगची खुर्ची, त्याच्यावर बसलेले बाबा, पलंगावर झोपलेले आणि गप्पा गोष्टी सुरू आहे. बाबांनी सांगितलं की माझा मुलगा, मोठा मुलगा जो आहे विकास, तो डॉक्टर झाला, त्यांनी लेप्रसीचा अभ्यासक्रम केला आणि आनंदवनाला एक तरुण मुलगा जो डॉक्टर म्हणून मिळाला, दुसरा शिकतोय. टाटांना खरंच छान वाटलं की ज्या माणसाने शून्यातनं काम उभं केलं त्याचा मुलगा अशा पद्धतीने. कुठे आहे म्हणे, मला भेटायचं आहे. तेव्हा हे रावसाहेब तो चिवडाबोडी खणत होता, हा पॅन्ट बनियान, रुमाल नव्हता. बाबांचे निरोप यायचे की कोणतरी आलं की बोलवायचे. हे असे चिखलाचे हात असे असे केले, पुसले आणि बाबांच्या तिथे झोपडीच्या समोर उभे राहिले. आता काही व्यक्तिमत्वांची ओळख नाही द्यावी लागत. ते नेहरू आहेत, ते इंदिरा गांधी आहेत की आणखीन कोणी, ते आपल्या स्वकर्तृत्वाने समाजात पुढे आलेले आहेत. बाबांनी सांगितलं, हा माझा मुलगा विकास, डॉक्टरच्या फ्रेममध्ये न बसलेला एक मुलगा, चिखलाने माखलेले कपडे आणि माखलेला चेहरा, हाताची घडी घालून उभा. त्यांनी अविश्वासाने विचारलं, तू विकास? म्हणे हो. काय करतोय? मी माझ्या कार्यकर्त्यांबरोबर तलाव खणतो. कार्यकर्ते महारोगी. टाटा 2 मिनिटं थांबले, तुला काय पाहिजे? आता कालचं बोलणं तुम्ही ऐकलं. त्यांनी सांगितलं मला एक बुलडोझर पाहिजे. स्मशानभर शांतता. बाबांना समजलं नाही, टाटांना समजलं नाही की हा काय मागतोय. पहिल्यांदा भानावर बाबा, परत भची बाराखडी. बुलडोझर घेऊन काय करणार आहे? तू ॲम्ब्युलन्स माग ना. मागायला त्यांनी नाही सांगितलं, नाही मागायला त्यांनी सांगितलं, मी नाही म्हटलेलं. द्यायचं असेल तर बुलडोझर द्या, ॲम्ब्युलन्स नको. परत शिव्या ऐकायचे नको म्हणून तो बाहेर. टाटांनी परत बोलवलं, विकास इकडे, बुलडोझर घेऊन काय करणार? तुम्ही मला द्या, फक्त 6 महिन्यांनी कोणालाही पाठवा, मी काय करतो. बरं म्हणे, माझ्याकडे 2 वर्ष वापरलेला आहे, मी तो पाठवतो. आणि तू खरंच धोकेबाज आहे रे, आता नुसता बुलडोझर घेऊन काय करणार, तुला ट्रक पण द्यावा लागेल, म्हणून तर मागितलंय. हे वरती म्हणून तर मागितलेलं आहे. तर मग टाटाने कबूल केल्याप्रमाणे 15 दिवसात त्याच ट्रकवरती बुलडोझर आणून दिला. या रावसाहेबांनी ट्रक आणि बुलडोझर संपूर्ण ओपन केलं. काही पार्ट घासलेटमध्ये टाकले, काही सँड पेपरने साफ केले आणि मग जे पार्ट नवीनच आणायचे होते परत बाबांकडे गेले, बाबा मला पैसे हवे. पैसे म्हटले की बाबा चिडायचे, माझ्याकडे कुठले पैसे, कशाला पाहिजे? नाही म्हणे तो बुलडोझर. म्हणे बुलडोझर काय तुझा बाप चालवणार? नाही म्हणे मी चालवतो, तुम्ही नका चालवू. मग माझ्याकडे पैसेच नाही ना, तुम्हाला ते अवॉर्ड मिळाला नाही, ते बँकेत ठेवले, 2 ते 3% व्याज मिळेल, त्याच्या बदल्यात मी तुम्हाला 40% देतोय ना. बाबा चिडायचे पण त्यांनी दिले. मग त्यांनीच मग तलावाचं खोलीकरण, आनंदवन असेल, सोमनाथ असेल, हेमलकसा असेल, आमचा झरीचा प्रोजेक्ट असेल, आणि तो बुलडोझर अजून काम करतो.
नमस्कार. नमस्कार आजोबा.
नमस्कार नमस्कार.
काय बल्ब लावताय काय?
बल आणले ते कारखान्यातून, खोलीतले बल गेले आम्ही.
अच्छा. हां.
भरल्या रोड.
हे काय आंघोळीचं पाणी काय?
का म्हणा. हो, आंघोळी.
हां. किती वाजेपर्यंत असतं?
सकाळी 4 वाजता चालू होते.
आणि
संध्याकाळी 9 वाजे होते. सकाळी 9 वाजे, 9 पर्यंत चालते पाणी.
अरे बापरे, अरे बापरे, नॅचरल चालू होतं.
हो, 9 पर्यंत. हो, सकाळी 4 वाजता चालू होते तर 9 वाजे.
हां हां. नमस्कार.
नमस्कार.
आजोबा नमस्कार.
नमस्कार बाळाजी.
किती वर्ष आहात?
हा हा.
किती वर्ष आहात इथे? किती वर्ष आहात तुम्ही इथे?
किती वर्षे झाले म्हणते?
मला 24 वर्ष होतं.
हो,
डगरेन बोलायला लागतं.
24 वर्ष.
बरं वाटतं का?
हो, बरं आहे, ठीक आहे, आनंद आहे बाबा, आमच्यात आनंद आहे, काय कमी नाही.
बरं आहे, बरं आहे. धन्यवाद. येस येस.
नमस्कार. नमस्कार. तुमचं अभिनंदन. चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करतात.
आमचं नशीब आम्हाला काम करायला मिळालं.
काही कसं प्रत्येकाच्या नशिबात नाही आहेत ते. नमस्कार. राम राम. नमस्कार.